जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज. Janta thanedar news.
गेल्या काही दिवसात संगमनेरात घडलेल्या दोन समाजातील वादाच्या विविध घटनांमुळे सकल हिंदू समाजाच्या वतीने काढण्यात येणाऱ्या संभाव्य हिंदू जन आक्रोश मोर्चाला स्थगिती देण्यात आल्याची माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. प्रांताधिक अधिकारी शैलेश हिंगे, तहसीलदार धीरज मांजरे, पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे, पोलीस उपनिरीक्षक भगवान मथुरे व नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल वाघ या प्रमुख अधिकाऱ्याच्या उपस्थितीत पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या काही दिवसात संगमनेरात घडलेल्या विविध घटनांच्या अनुषंगाने पोलीस प्रशासन सतर्क असून समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांवर कडक कारवाया केल्या जात आहेत. मोर्चाच्या आयोजकांच्या देखील काही मागण्यांवर गांभीर्याने विचार केला जात आहे. त्या दृष्टीने कारवाई देखील केली जात आहे. त्यामुळे बुधवार दिनांक 27 मार्च रोजी काढण्यात येणाऱ्या मोर्चाला स्थगिती देण्यात आल्याची माहिती प्रांताधिकारी शैलेश हिंगे, पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी दिली आहे. दरम्यान या जातीय तेढ निर्माण करणाऱ्या घटनांनंतर संगमनेरमधील तीनबत्ती चौक, कोल्हेवाडी रोड, जोर्वे नाका या ठिकाणी तातडीने CCTV कार्यान्वित करण्यात आले आहे, असे मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सामाजिक स्वास्थ्य बिघडवणाऱ्या गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या गुन्हेगारांवर विविध प्रकारच्या कारवाया सुरू आहेत. अवैध व्यवसायाच्या संदर्भात पोलीस गांभीर्यपूर्वक लक्ष घालतील, अशी देखील माहिती देण्यात आली आहे. 28 मार्चला संगमनेरमध्ये निघणाऱ्या पारंपरिक शिवजयंती मिरवणुकीसंदर्भात यापूर्वीचे पोलीस परवानगीचे रेकॉर्ड बघून परवानगी दिली जाईल, असे पोलीस निरीक्षक मथुरे यांनी सांगितले. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
वर्षी अनुभव होता, तो अनुभव याही वर्षी आला. मिरवणूक निघताना एकच निघते, परंतु हा म्हणतो माझ्या नावाने परवानगी द्या, तो म्हणतो माझ्या नावाने परवानगी द्या, तो म्हणतो माझ्या नावाने परवानगी द्या. आम्ही आधी त्या सगळ्या बाबींचा विचार करून नक्की शिवजयंती उत्सव साजरा करणारा हा कुठला म्हणजे गट आहे किंवा कुठली संघटना आहे त्याची वैधता पाहून त्यांना परवानगी दिली.
थोडं
सुरू करू?
येस.
27 मार्चला होणाऱ्या मोर्चाबद्दल आज आयोजकांशी सकारात्मक चर्चा करण्यात आली. त्यांनी काही मुद्दे मांडले होते. त्या मुद्द्याच्या अनुषंगाने प्रशासनाने त्यांना जे जे मुद्दे कायद्याच्या चौकटीत आहेत, आचारसंहिता आता सध्या लागू आहे, तर त्याच्या अधीन राहून प्रशासन जे जे मुद्दे त्यांचे सोडवू शकतो तर ते मुद्दे त्यांच्या लक्षात आणून दिलेले आहेत आणि आयोजकांनाही ते पटलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आयोजकांनी आता आश्वस्त केलं की 27 तारखेचा जो मोर्चा आहे तो त्यांनी स्थगित केलेला आहे. या निमित्तानं मी प्रशासनाच्या वतीने सर्व संगमनेर आणि तालुक्याच्या लोकांना आवाहन करतो की आपण तालुक्यामध्ये शांततेचं वातावरण कायम करा. Thank you.
आज सकल हिंदूचं नेतृत्व सर्वजण करत होते, तर आज आम्ही एक निर्णय घेतला की 27 तारखेला जो मोर्चा होणार होता त्याला स्थगिती सध्या स्थगित केलेला आहे. आम्ही हा मोर्चा आम्ही आमच्या ज्या मागण्या होत्या प्रशासनाशी, त्या मागण्या आम्हाला प्रशासनाने आश्वासन दिलं की तुमच्या जेवढ्या मागण्या आहेत त्या आम्ही मान्य करू. त्या मागण्या आमच्या मान्य नाही झाल्या तर आम्ही जूननंतर तो मोर्चा करणार आहे. जय श्रीराम.
मोर्चाला स्थगिती दिली याच्याबद्दल हिंदुत्ववादी संघटना काय म्हणतात?
बजरंग दलचा मी एक प्रतिनिधी आहे, जिल्हा संयोजक म्हणून माझ्याकडे दायित्व आहे. आज जो सकल हिंदू समाज म्हणून मोर्चात आम्ही सहभागी होणार होतो, तर आज सगळ्यांची आम्ही बैठका घेतल्या, आमच्या चर्चा झाली. त्या चर्चेत आम्हाला असं निष्पन्न आलं की प्रशासनाशी जे बोलणं चालू आहे आमचं, ते प्रशासन नी त्या अटी काय आमच्या मान्य केलेल्या आहे. ते म्हटले की थोडे दिवस थांबा, आम्ही ते तुमच्या ज्या अटी आहे, ज्या अतिक्रमण संदर्भात गोवंश हत्या कायम होती त्या भागात एक 816 नंबर सर्वे, त्या सर्वेवर पूर्णपणे अतिक्रमण आहे. आमच्याकडे त्या संदर्भात पूर्णपणे डॉक्युमेंट आहे. तर त्या काही आम्ही त्यांना डॉक्युमेंट दाखवलेले ते, तर प्रशासन म्हटले की आम्हाला 1-2 महिन्याची मुदत द्या, तुम्ही नाही केलं तर तुम्ही मोर्चा करू शकता.